गेली कुठं काय माहित. ही माझी मैत्रीण आहे. मैत्रिणी मैत्रिणी असतं ना बा, तशी ही माझी मैत्रीण वृषाली. पाहिलं ना किती आटापिटा करत होती माईक सुरू व्हावं म्हणून. तिची लई दिसाची इच्छा, मी करावं इथं सावित्री, म्या सावित्री फुले बोलतेय. मग आली की सावित्री भेटाया तुम्हाला. आज खरं तर भाषणच ठोकणार होते मी, पण बाय तुझं मन कसं मोडू म्हणून आली सावित्री तुम्हा भेटाया. तुम्हाला काय माहिती हो माझ्या आयुष्याचं? काय केलं मी तुमच्यासाठी? काय केलं आणि काय केलं नाही माहित. तेच तर सांगाय आले ना मी एवढे लांबून. माझा जन्म झाला 3 जानेवारी 1831 ला खंडोजी पाटलाच्या घरी, साताऱ्याचं नायगाव. अशी माय गोरी पान दिसत होते मी. माझ्या बापाला कोण आनंद झाला. पोर झाल्यावर कुणी साखर वाटतं वय? माझ्या बापानं गावभर साखर. आणि तुम्हीच काय पोटी पोरी पोटात मारायला लागले आता. मी जन्माला आले तेव्हा माझ्या बापानं गावभर साखर वाटली. माझ्या नाव ठेवलं सावित्री. माझ्या बाप मला साऊ, लय लाड करायचा माझा. आणि मग तू करतोय, ये ये इकडे ये. ऐ लका ये इकडं. तर असा जीवापाड जपायचा माझा बाप मला, आणि लय प्रेम करायचा, लय लाड करायचा. लाडाकोडात वाढवलं त्यानं. मला पाहिजे ती गोष्ट आणून दिली तवाच. जेव्हा काय मागितलं असल तेव्हा ती गोष्ट माझ्यासमोर हाजीर केली असेल माझ्या बापानं. इतका जीव लावायचा. तुमचा बाप लावतो ना हो तुम्हाला? हा, तसाच होता माझा बाप खंडोजी पाटील. कोणतं गाव सांगितलं म्या? साताऱ्यातलं कोणतं? नायगाव. कधी झाला माझा जन्म? हा, 3 जानेवारी 1831. मला तुमच्यासारखे लई सोबतीन सखे. आणि गेलो का बाई एकदा त्या सोबत्यांबरोबर आमराईत खेळत खेळत. आमराईत गेलो ना खेळत खेळत, आणि तिथं दिसलं एक पक्ष्याचं घरट. आणि त्या घरट्यात काय होतं माहितीये? त्या घरट्यात होती अंडी, पांढरी सफेद. बाई मला लय आवडली. टाचा उच उच करून पाहिली मी ती अंडी. आणि त्या अंड्याच्या बाजूला पाहत होतं काय एक काळा कबीन असा करडा विषारी नाग. तो विषारी नाग ती अंडी खाण्याच्या बेतात माझ्या तळपायाच्या आत गेले की मस्तकात त्या छोट्या छोट्या गरीब पक्ष्यांची अंडी. आणि नाग खातो.
विलनच की. मग मग काय करा? साऱ्या पोरांनी ते पाहिलं, माझ्या सोबत्यांनी ते पाहिलं आणि सारे घाबरले. धूम ठोकली माय त्यांनी गावाकडं. म्या जागची हल्ली नाही देवगडे सर, म्या जागची हल्ली नाही, तिथंच थांबली. तो नाग चाललाय पुढं त्या अंड्याच्या दिशेनं आणि ती अंडी खाणार. लय संताप झाला माय माझा, असा जीव कळवळला. जवळच एक टोकदार दगड होता, तो म्या उचलला, नेम धरून नागाला मारला. नाग सळसळ सळसळ करत खाली आला, खाली आला, माझ्या पायाजवळ आला. मला काय भान राहतो वय? जवळच लाकडाचा दांडा पडेल होता, तो मी उचलला आणि त्या नागावर दना दना वार करायला लागले. इतके वार केले बाय, तो पायाजवळ माया मरून पडला. ए बाई वृषाली, डोळे उघड. आणि मी आले तिच्यासाठी आणि ती घ्या झोपा कसं चालत. मग तर <laughs> तो पाया आला, तो नाग आला ना माझ्या पायाजवळ आणि मला चावणार. तेवढ्यात एक लाकडाचा दांडा उचलला, त्या नागावर दना दना वार करीत सुटले. नागाचा जीव कधीच गेला होता, पण म्या म्हणत होते सकावलास होय, खाशील अंडी परत खाशील. आणि माय माझा अवतार परकराचं वचा खोचलेला, डोळ्यात आग आणि हे केस पिंजारलेले. लय मारलं मी त्याला. काऊन मारलं? काऊन मारलं मी नागाला? कोणाची? गरिबांना छळायचं असतं वय असं नाही. मग थोड्याच वेळात तो लाकडाचा दांडा माझ्या हातात, तो परकराचा वचा खोचलेला. गावाकडून आली बाई कलबल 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 ऐकू. आणि त्या कलबलीत होते कोण? माय बाप खंडोजी पाटील, पोरा स्वरायचे माय बाप आले. आवासून मायाकडं पाहतच राहिले. बाई पोर आहे का भैताड, एवढीशी पोर ते इशारी नागाला मारले, लाकडाचा दांडा हातात. मा बाप एकटक पाहत राहिला मायाकडं. आता काय नवीन परताप केला हिनं? बाप डोळ्यानं बोलत होता पण ओठानं बोलला नाही, कारण तो काळ असा होता वय बाईचं सगळ्यांसमोर कौतुक करायचा. आजचा बी कुठेही म्हणत असा, आजचा बी काळ कसा आहे, बाईचं कौतुक करते वय नाही करत. ही व्यवस्था आहे ना, व्यवस्था ही अव्यवस्थित आहे, अव्यवस्थित, तरी बी तिला आपण व्यवस्था म्हणतो. पाय बाय <laughs> ती अव्यवस्था आहे, ती व्यवस्था नाही आहे, तरी ती व्यवस्था म्हणे. पीठ दळतो ना जात्यात आपण, पीठ दळतो, त्याला म्हणतो आपण काय बाई उलट डोकसं, त्याच्यातून पीठ येतं तर म्हणे जातं, त्याला येतं म्हणाव, जातं कायला म्हणाव, <laughs> त्यातून पीठ येतं. बाईनं कौतुक बिवतुक केलं तरी, बाईनं लई चांगलं काम केलं तरी कौतुक करायचा तो काळ नव्हता. मग हा बाप बी काही बोलला नाही, त्याचे डोळे बोलत होते, तिचे डोळे बोलत होते, ही पोर काहीतरी वेगळी आहे बरं का. मी गेले बाई घरी, मी काही आक्रीत केलं होतं बाई, त्या गरीब पक्ष्यांची अंडी खाणार म्हणून त्याला मारला चांगला. मग आले घरी, घरी आले नायगावी ना तवा आठवड्याचा बाजार भरायचा. बापाकडून पैसे घेतले आणि गेले ना बाई आठवड्याच्या बाजारात. लहान पोरं काय घेतात? खाऊ. मी बी घेतला ना खाऊ, आवडल तो जलेबी पेड खात खात आली की रस्त्यानं आली, रस्त्यानं तिथं दिसला एक घोळका, तिथं उभा होता एक फादर, फादरने घातला होता पांढरा शुभ्र झगा आणि मग तो वाटत होता पुसकुत, अशी बारकाली बारकाली पुसकुत वाटत होता तो. फुकट फुकट कोणाला नाही आवडत, मला बी आवडत. मग काय अशी गर्दी आणि तो फादर अशी पुसकुत वाटतोय. तेव्हा इंग्रजाचं राज्य होतं ना हो आपल्या देशावर. हा, आणि मग अशी पुसकुत वाटतंय, मला बी पुसकुत घेऊ झालं बाई. मग गेले ना गर्दीची मध्ये, फादरचा वाढलाय जबा आणि म्हणलं मला बी एक पुसकुत द्या ना. फादरला लय गंमत वाटली, माय एवढीशी पोरगी घाबरणाच कोणाला, कांगणे सर, एवढीशी पोर घाबरणाच कोणाला. आणि मग दिले एक पुसकुत मला. आलं माय नाचत नाचत घरी. आ कुट्ट ठेवून कुट्ट नाही झालं पुसकुत मला. आणि तुम्ही किती भामटे रे, एवढी पुसकुत आहे वाचता होय. मला तो ओचा ठोकळत नव्हता तरी मी पुसकुत आणलंय काळजाला लावून. आलं घरी, घरी आले कोणाला दावून कोणाला नाही असं झालं. आणि मग दिसले समोर बाबा, माझा बाप, बाबा खाटावर बसलेले. बाबा बाबा बघ ना मी काय आणलंय बघा तरी, अहो बघा बाबा मी काय आणलंय. आणि माय बाबाला आनंद व्हायला पाहिजे होता ना. बाबा चिडलं ना माझ्यावर. बाबा उठलं खाट्यावरून, सारप सर, काळे सर, सारप सर तिकडे, हा तो उठलं खाट्यावरून आलं ना बाई माझ्या दिशेनं, यो संतापलेलं, हा मस्त कथा असं टाकलं माझ्याकडे एक दृष्टी असं जळजळीत. म्हणलं हा इकडे पुस्तक, कशाला पाहिजे तुला पुस्तक, अशा गोष्टी परत घरात आणशील तर याद राख. आणि दिलं ना बाई पुस्तक जवळ मातीच्या ढिगाऱ्यावर फेकून. माय मी लई रडले. जो बाप एवढा जीव लावितो, खाऊ घ्यायला बाजारात जायला पैसे देतो, एवढं लाडकोड पुरवतो, आणि पुसकूत पाडल्यावर काय झालं माहिती त्याला चिडायला? का चिडलं माझं बाबा पुसकूत पाहून?
ए पोरियो, का चिडला असेल माझा बाबा पुसकूत पाहून माझ्या हातात? मुकी आहे वय तुम्ही? बोलू ना पोरी. मुकी पोरी नाही आवडत बाय आपल्याला, बोलणारी पोरं आवडतेत आपल्याला. ए ठोंब्या, बोल की र. मग अशी तर लय बोलत होता ट्याव ट्याव, आता बोल की. इतिहास माहित नाही का भूगोल माहित नाही, फिदी फिदी हसायला नुसतं. मग बापाला माया हातातली पुसकुत पाहून का बरं चिडलं? शाळेत जाऊ देत नव्हते. काहून? पोरी शाळेत गेल्यावर काय होतंय? काय होतंय? ते दोन बाया बसल्यात मांग, मला ढुंकून ढुंकून पाहू लागल्या, आता पळाल्या. काय होतंय? बाई शाळेत गेल्याने काय होतंय? बाई शिकल्याने काय होतंय? बाई अक्षर गिरवल्याने काय होतंय? बाई वाचल्याने काय होतंय? बाई चांगली चुंगली राहिली तर काय होतंय? बाईने चांगलं चुंगलं खाल्लं तर काय होतंय? बाईने गाडी चालवली तर काय होतंय? काय होतंय? काय काहीच होत नाही. व्यवस्था नुसती भ्याव धावती बाई, व्यवस्था नुसती भ्याव धावती. बाईनं हे केलं तर त्याव होईल, त्याव केलं तर याव होईल, काय होत नसतंय. भीती काय आहे व्यवस्थेला? भीती ही आहे व्यवस्थेला, शिकलेली बाई बोलायला लागल, शिकलेली बाई प्रश्न विचारायला लागल. आणि बाई जर प्रश्न विचारायला लागली तर ती सारी चौकट देईल की उधळून, जी युगायुगांपासून ठेवली तिच्या भोवती. रांधा वाडा, उष्टी काढा, चूल आणि मूल, घरातच मर, बाहेर येऊच नको, विधवा हो नाही तर सधवा हो, मध्येच थांब. तिच्यातलं कला नाही, तिच्यातली कौशल्य नाही, तिची आवड नाही, तिची रुची नाही, तिचा रस नाही, काहीच विचारायचं नाही. युगानुयुगांपासून बाईनं तिचा मेंदू चालवला, बाई बोलायला लागली, प्रश्न विचारायला लागली, व्यवस्थेला धक्के मारायला लागली, तर कसं बाई आवडल? म्हणून बाईनं शिकू द्यायचं नाही. मुलगी शिकली, मुलगी शिकली असं नुसतं म्हणायचं आणि ट्रकच्या मागं लिवायचं. प्रत्यक्षात सगळीच बोंब माय. आत्ताची शिकलेली माणसं बी तशीच आणि बिगर शिकलेली माणसं बी तशीच होती तवा. आता तर मला वाटतं बिगर शिकलेली बरी आणि शिकलेली बाई हुकलीच ना. तर मी लय रडले, असं पुसकूत फुकट मिळालेलं, असं काळजाला लावून आणलं. ए बर का ताई, काय आणलं मी? पुसकूत आणलं. तू काहून किलबिल करती? हा, म्या लय रडले, हातपाय आपटले, भोंगा पसरला, भोकाड पसरलं. मग माझाच बाप नाही म्हणला, पुस्तक मिळणार नाही. मग काय, त्या दिवशी सूर्य आला मावळतीला, सगळे जेवले, सगळ्यांची जेवण झाले, सगळे निजले, पण मला कसली झोप येते वय? अजिबात नाही, डोळ्यात झोपच नाही. मग डोळ्यासमोर काय नुसतं? आणि तुम्ही किती लबाड, किती पुस्कुत आहे तुमच्याकडं बघता का? आणि बाय माझ्या डोळ्यासमोर सारखी पुस्कुत येत आहे. मग सारी निजानीज झाली, सगळे झोपले. मी आले की हळूच पहिल्या खोलीत, पहिल्या खोलीतून मुख्य दरवाजा उघडला, आले अंगणात. अंगणातून कुठं गेले? गेले उकिरड्यावर, उचललं की पुस्कूत, लपवलं परकराच्या ओच्यात आणि घरात आले. पटकन दरवाजा लावला आणि काय शोधली? काय आडगळ, आडगळ शोधली. पुस्तकाची केली सुरळी, ठेवली खोचून त्याच्यात, येता जातात पाहायची. पोरीच्या हातात पुस्तक, पोर वाया चालली का काय? बापाने ठरवलं बाई माझं लगीन वयाच्या 9व्या वर्षी. नवरदेव 12 वर्षाचा ज्योतिबा गोरेंचा पोरगा. बाय ठरलं ना माझं लग्न, लग्न काय संसार काय काहीच कळतंय मला. आणि दिलं 12 वर्षाच्या ज्योतिबा बरोबर 9 वर्षाच्या साऊचं लगीन लावून. लय रडले मी, पुसकूत मिळालं नाही, बापाने दिलं लग्न लावून. तेव्हा व्हायची लवकरच लग्न, तेव्हा लवकरच व्हायची लग्न. आणि मग आले सासरी. सासरी येताना नेसले होते छान बनारसी मी, आणि बनारसीच्या कोपऱ्यात काय आणलेलं लपवून? पुसकूत. काय आणलेलं लपवून? पुसकूत. आणि मग नव्या नवरीनं सासरी आल्यावर काय शोधाव? नव्या नवरीनं सासरी आल्यावर काय शोधाव? पुन्हा इकडं शोधली आडगळ. आम्हा बायाचं सारं आयुष्य आडगळीत गेलं ना हो मॅडम. काय करीत्या, आज बी तेच आहे. आम्हा बायाचं सारं आयुष्य गेलंय आडगळीत. सासरी आले शोधली आडगळ, केली परत सुरळी पुस्कुताची, ठेवलं खोचून तिथं, येता जाता पाहायची. पण माय ते पुस्कुत हातात घ्यायची परवानगी त्या काळाने दिली होती काय? आज माया हातात आणि तुमच्याही हातात आले पुस्कुत. कोणाचं नाव लौकिक झाला? झाला कुटुंबाचा झाला, आमचा झाला, राज्याचा झाला, तालुक्याचा झाला, जिल्ह्याचा झाला, झाला ना देशाचा. राष्ट्रपतीच्या खुर्चीवर बसलोय आम्ही आणि पंतप्रधान बी झालोय. आम्हाला विमानही चालवाय येतं.
आम्हाला इमानही चालवाय येतं आणि आम्हाला शेती बी कसता येती, आम्हाला रांधता बी येतं, आम्हाला वाढता बी येतं, आम्ही नोकऱ्या करतो आणि ताठ मानेनं मिरवतो. आणि मग बाय कशाची भीती वाटत होती या व्यवस्थेला, कळलं का तुम्हाला? आता कळलं का व्यवस्थेला कशाची भीती वाटत होती? मग रोज येता जाता पाहते मी पुसकूत, पुसकूत काय घ्यायची संधी मिळेना. मला काय करायचं होतं या पुसकुताबरोबर? मला काय लिहा वाचा येत होतं वय? येत होतं? अक्षर गिरवा येत होते वय? वाचा ठो येत नव्हता. फक्त मला या पुसकुतावरून असा हात फिरवायचा होता माय. या पुसकुताचा, नवीन पुसकुताचा असा सुगंध ऊर भरून घ्यायचा होता माय. पण मला तो बी अधिकार नाही. एक दिवस काय झालं, एका दिवशी सासूबाई म्हणल्या, साऊ इकडे ये, आज शेतात तू शिदोरी घेऊन जायची आहे ज्योतिबाला. मला असा आनंद झाला, असा आनंद झाला. तुम्ही म्हणशाल सासूनं काम सांगितलं त्याच्यात काय आनंद? मला बी माझं काम करायचं होतं ना. मग मी तर म्हणते जगातली पहिली सून असल जिला सासूनं काम सांगितल्यावर आनंद झाला. असा आनंद झाला, असा आनंद झाला, माझ्या आभाळालाच हात टेकायचे बाकी राहिले होते. आणि मग शिदोरी घेतली बाई भरायला. मी टोपली काढली, धडूत अंथरलं, ठेवली भाकर, त्यावर टाकली भाजी, त्यावर टाकली भाकर, हळूच त्यावर ठेवलं पुसकूत, त्यावर ठेवलं पुसकूत, पुन्हा ठेवली त्यावर भाकर, बांधली चारी कोपरे खरकचून, घेतली डोईवर पाटी, चालायला लागली शेताच्या दिशेनं. काळजात धाड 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 ठोके सुरू आहे. काय होईल बाई, ज्योतिबा काय म्हणल? ज्योतिबानं बी बाबासारखं फेकलं पुस्तक बाजूला, तर मी काय करणार आहे? आणि मग हो अशी चलबिचल माझ्या काळजात, अशी चलबिचल माझ्या काळजात, धाड धाड ठोके वाजू लागले काळजाचं. आणि पोचले ना शेतात. ज्योतिबा आलं. ज्योतिबांना मी म्हणायचे शेठजी. काय म्हणायचे? मा शेठजी आलं, मा शेठजी आलं, हात धुवून जेवायला. मग शिदोरी सोडली, भाकर वाढली, भाजी वाढली. ज्योतिबा थकलं होतं, पहिलाच घास मोडला आणि तोंडात घालणार. तवा तवा बाई माय करंटीनं काढलं ना पुस्तक बाहेर. हातातला घास ज्योतिबाच्या हातातच. एकटक पाहते माझ्याकडे, पुसकूत मी, पुसकूत मी. अगं काय ग साऊ, शिकायचंय तुला? हे काय पुस्तक तुझ्या हातात? शिकायचंय तुला? अक्षर गिरवशील, शब्द गिरवशील, मी शिकवतो तुला. आणि त्या दिवसापासून त्या मातीच्या पाटीवर माझी शाळा सुरू झाली. काडीनं मातीच्या पाटीवर मी अ आई गिरवायला लागली आणि या भारतातली पहिली शिक्षिका जन्माला आली, सावित्री ज्योतिबा फुले. मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कोणी केलं शिक्षित? माझ्या ज्योतिबाने मला शिक्षित केलं. मी तर म्हणते प्रत्येक बाईच्या आयुष्यात एक ज्योतिबा पाहिजे माय. आपल्याकडं लई वंगाळ वेगळंच. सावमाय जन्माला आली पाहिजे, पण माया घरी नको, शेजारच्या घरी. शिवाजी महाराज जन्माला यायला पाहिजे, तिकडं पल्याड. अहिल्याबाई जन्माला आल्या पाहिजे, माझ्या घरी नको, तिकडं पुढच्या आळीत. काऊन? क्रांती आपल्या घरापासून नको, बदल आपल्या घरापासून नको. आपण बदललो तर जग बदलतं, लक्षात घ्या. मी बदलले, मी शिक्षित झाले, आई गिरवायला लागले, शेठजीचं नाव लिहायला यायला लागलं मला, माझं नाव लिहायला लागले. आणि मग शेठजीला एकदा म्हणलं, शेठजी मी आता शिकले, मी एकली शिकले, माझ्या माय बहिणी अज्ञानाच्या खोल खोल काळ्या गुहेत दडून बसल्या, त्यांचं काय? त्यांना वरती काढाय नको, त्यांना वरती कोण काढणार? आणि मग 1 जानेवारी 1848, 1 जानेवारी 1848 पुण्यातल्या भिडेवाड्यात आम्ही दोघांनी पहिली मुलींची शाळा काढली. कुठं? कधी? इतकं सोपं होतं होय? रोज शेणा मातीचा मारा. तुम्हाला माहितीये, 2 पातळ न्यायची मी माझ्या बरोबर. आताच तुमच्या शिक्षणात आडकाठी आणणारे किती लोक माय. आणि तवा तर मला किती त्रास झाला असेल. माझा जन्म 1831 आणि शाळा कधी काढली? मग माझं वय किती असेल तवा? मी किती वर्षाची असेल वय? तुमच्यापेक्षा किती वर्षांनी मोठी असेल? तुमचं वय काय? तुमच्यापेक्षा 1 ते 2 वर्षांनी मी मोठी असेल. आणि त्या वयात पोरींना जायचे गंजपेठेतून शिकवायला पुण्यातल्या भिडेवाड्यात. असा मोठा रस्ता, दोन्ही बाजूला टोळकं उभं मावाल्यांचं, रोज शेणा मातीचा मारा, शिव्या, अश्लील टिपणी, मला तर रोजचं चालू होतं. नीत मरा त्याला कोण रड, माझं ध्येय खूप मोठं होतं. मग रोज निघायचे डोईवर पदर, काल जशी पाटी पुस्तक कवटाळलेली त्या दिवशी बी मी चाललेली. त्या दिवशी बी मी चालले पुण्यातल्या त्या रस्त्यावरून आणि तेवढ्यात एक मवाली आला ना पुढं माय, आणि म्हणतो कसा, ए बाई माग फिर, ए बाई माग फिर. मी आता ढुंकून बी पाहिलं नाही त्याच्याकडं. ए बाई माग फिर नाही तर भर रस्त्यात तुला बेआबरू करीन. इतका वेळ थांबले न थांबलेली मी थांबले. कोण आहे हा उपट सुंब? डोईचा पदर कमरेला खोचला, काळजाजवळ धरलेली पुस्तकं वट्ट्यावर ठेवली, माग फिरले, दान दान पावलं टाकत त्याच्या समोर गेले, त्याच्या डोळ्यात डोळे घालून उभे राहिले आणि दिली की सांगकन एक त्याच्या थोबाडीत. पुन्हा घेतला पदर डोईवर, जवळ घेतली पाटी पुस्तकं आणि चालायला लागले भिडेवाड्याकडं. भिडेवाड्यात पोहोचले. तुमच्यासारखेच असे निरागस इवले इवले चेहरे माझी वाट पाहत होते. त्यांना शिकवलं. माझ्या बरोबर दोन पातळ असायचे, मी सांगत होते ना मग, एक पातळ जे येताना जाताना खराब व्हायचं आणि एक पातळ तिथं मी बदलायची आणि पोरींना शेणा मातीचा मारा व्हायचा ना, चिखोल काय काय नाही मारून फेकलं तुमच्या सावित्री माईला, पण ते शेण मातीचे गोळे खाल्ले म्हणून माझ्या लेकी आज मला इथं वर्गावर्गात दिसताय, साऱ्या क्षेत्रात दिसताय. माय बहिणींनो, कोणाला तरी गाडून घ्यावं लागतं तेव्हा काहीतरी उगवत असतं. माय, तुमच्या या शाळेचा बी इतिहास तसाच आहे ना हो? कोण आहे त्याचे संस्थापक? त्या मोठ्या माणसानं स्वतः त्याग केला, बलिदान केलं, किती काटकसर केली असेल आणि तुमच्या शिक्षणाची सोय केली ना व. कुणाला तरी काहीतरी चांगलं पेरावं लागतं तेव्हा असं काहीतरी छान सुंदर उगवून येत असते. आता सावित्रीमाई एवढंच बोलणार आहे आज तुमच्याशी, कारण सावित्रीमाईला नाशिकला बी जायचंय. हा, तर पुन्हा सानप सर मला बोलवा, मी येईन. तर पुढची कथा. काळे सर, सॉरी, हे आमच्यासारखंच झालंय मला. ओके, तर हे जाधव सर आहे ना, तसं मला जाधव म्हणून ओळखतात ना, तर त्यांनाही महाराष्ट्र जाधव म्हणूनच ओळखतो. तसं अहो खूप आनंदाची गोष्ट आहे. ते म्हणता मला अभिमान वाटतो की तुझ्या नावाने मला ओळखतात, नाही तर एरवी बायकांना नवऱ्यांच्या नावाने ओळखतात. हा, तर सानप सर तुम्ही समजून घ्या, भावना को समजू. हा <laughs> असं. तर इथे मी थांबते, मला पुन्हा एकदा बोलवाय. हा माईकचा घोळ झाला नसताना तर मी बरोबर टाइम शेड्यूल 1 तासाचं बसवून आले होते की पूर्ण प्रवास सांगणार सावित्रीबाईंच्या मृत्यूपर्यंतचा. तर आता.